आदरणीय केंद्रीय मंत्री आदरणीय रामदास आठवले साहेब आणि ज्यांच्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित आहेत ते आपले विजयी उमेदवार, लोकप्रिय उमेदवार आदरणीय तुकाराम काते साहेब, व्यासपीठावर उपस्थित शिवसेना भारतीय जनता पार्टी मित्र Sadashiv Lokhande, Shiv Sena Bharatiya Janata party, Republican party of India, Rashtrawadi काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम या ठिकाणी मी शिवसेना भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, भा-, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतोय, अभिनंदन पण करतोय की आपण सर्वांनी महायुतीचे उमेदवार आदरणीय तुकाराम काते साहेबांचा भरघोस मतांनी विजयी करण्यात जो सिंहाचा वाटा उचलला त्या सर्व त्याबद्दल या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतोय. कारण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पण या सर्व टीमने खूप मेहनत घेतली होती, खूप काम केलं होतं आणि या सर्व पदाधिकाऱ्यांनी एवढी मेहनत घेऊन पण आपल्याला त्या ठिकाणी पराभव मिळाला, पराभव मिळाला होता आणि त्या पराभवाचा कुठे ना कुठेतरी आपल्याला, अ, तो बदला घ्यायचा होता, जे आपण प्रत्येक वेळी ह्या निवडणुकीच्या वेळेस बोलत होतो आणि तो बदला तुम्ही काते साहेबांच्या विजयाच्या माध्यमातून घेतला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतोय. एक, अ, माजी खासदार म्हणून आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहताना हाच आनंद होतोय की जो लोकसभेच्या वेळचा अनुभव होता तो अनुभव दूर होऊन जो एक संभ्रम होता संविधानाच्या बाबतीत, एक जातीय तेढ निर्माण केली होती, ते सर्व दूर करून काते साहेबांचा जो एक भरघोस विजय मिळालेला आहे तो आपल्या खऱ्या अर्थाने महायुतीचा विजय आहे. आणि महायुतीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले दोन सव्वा दोन वर्ष आपण जे एक ऐतिहासिक निर्णय घेतले, ऐतिहासिक जे कामं केली, विशेष करून महिलांना आर्थिक सक्षम करण्याकरता, नारी शक्तीला आर्थिक सक्षम करण्याकरता या ठिकाणी महिला जास्त उपस्थित आहेत. आणि मी प्रचारात बघत होतो तर महिलाच जास्त संख्येने आघाडीवर होत्या आणि प्रचाराचं जे काही श्रेय आणि विजयाचं श्रेय ते मी या महिलांना देतोय. जसं संपूर्ण महाराष्ट्रात जे महायुतीला भरघोस यश प्राप्त झालेले आहे, भारतीय जनता पार्टी, अ, रि-, अ, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, हे जेवढे आमदार जे निवडून आलेत ते केवळ लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे निवडून आलेले आहेत. त्यामुळे जे काही महायुतीचं आजचं जे सरकार स्थापन होणार आहे ते लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे होणार आहे आणि मला संपूर्णतः विश्वास आहे येणाऱ्या.